Rajiv Gandhi English Primary and हायस्कूलच्या वतीने मी CM Shaikh इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण इयत्ता 10वी विषय मराठी यामध्ये घटक 2 संतवाणी योगी सर्वकाळ सुखदाता हा अभंग किंवा ही कविता आज आपण अभ्यासणार आहोत. इथे आपणाला फलकावर या कवितेचं सारासार वर्णन आपण इथे पाहणार आहोत, ज्या त्यामध्ये आपण इथे आपणाला संत एकनाथ यांचं चित्र पाहायला मिळत आहे. संत एकनाथचे आराध्य पंढरपूरचे पांडुरंग. त्याच पद्धतीने इथे आपल्याला संत एकनाथांचा जो कालखंड आहे 1533 ते 1599 आहे. त्याच पद्धतीने फलकावर इथे आपल्याला शब्दार्थ पाहायला मिळत आहे, त्याचे अर्थ आपण जाणून घ्या. जेवी ज्याप्रमाणे, चकोर, चकोर एक पक्षी आहे ज्या पक्षाला एक काल्पनिक पक्षी म्हणता येईल, ज्या पक्षाचं वर्णन की तो चकोर पक्षी कुठल्याही प्रकारचं अन्न ग्रहण करत नाही, पाणी पित नाही, तर काय तो चंद्रप्रकाश जो आहे पौर्णिमेचा, त्या चंद्रप्रकाश काय तो पिऊन किंवा त्याचं प्राशन करून आपलं जीवन व्यतीत करतो. अशा प्रकारची आख्यायिका आहे. पाखवा म्हणजे पक्षिणीचे पंख, जीवन इथे जीवनाला अर्थ दिलेला आहे पाण्याला. क्षाळणे म्हणजे धुणे, सुबाह्य आतून आणि बाहेरून, उदक, उदक म्हणजेच पाणी, तृषित तहानलेला, निवविणे म्हणजे संतुष्ट, निज ज्ञान ज्याला आत्मज्ञान आपण असे म्हणत आहोत. तर प्रस्तुत कवितेमध्ये भागवत संप्रदायातील थोर संत कवी, 16व्या शतकातील महाराष्ट्राच्या सांस्कृतिक प्रबोधनाचे प्रवर्तक एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण इत्यादी ग्रंथ, अभंग, आख्याने, गवळणी, पदे, भारुडे अशी बहुआयामी लेखन संपदा असलेले संत एकनाथ महाराज बहुश्रुतता, समन्वयशीलता, सामान्यांच्या उद्धाराची तळमळ, अलंकारिकता, पौराणिक कथासंदर्भ, सुबोधता हे संत एकनाथांच्या काव्यांचे प्रमुख विशेष होत. प्रस्तुत अभंगात संत एकनाथ यांनी योगी पुरुष आणि पाण्याची तुलना केली असून योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ कसा आहे हे विविध दृष्टांतातून संत एकनाथांनी काय स्पष्ट केलेले आहे. आता प्रस्तुत कवितेला आपण अगोदर जाण्या अगोदर काय येते, संत एकनाथांनी प्रस्तुत अभंगामध्ये किंवा कवितेमध्ये संत एकनाथांनी पाणी आणि योगी पुरुष यांची तुलना केलेली आहे. विविध दृष्टांत म्हणजे उदाहरणे देऊन संत एकनाथांनी काय आहे की योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ कसा, याचं काय आपल्याला प्रत्यय दिलेला आहे. तर सर्वप्रथम योगी पुरुष म्हणजे काय किंवा योगी पुरुष कोणाला म्हणावा, तर काय याचा आपण थोडक्यात समजून घेऊया की संपूर्ण समाजाचं स्वतःच्या सुखांचा त्याग करून परमेश्वर प्राप्तीसाठी आतुर झालेली व्यक्ती आणि जे योग 10 योग आणि नियम आहेत त्या नियमांचं आपल्या जीवनामध्ये पालन करून एक संपूर्ण परमेश्वर प्राप्तीसाठी सज्ज झालेल्या व्यक्तीला काय म्हणता येईल आपल्याला योग पुरुष असे म्हणता येईल. आणि त्या योग पुरुषाच्या सानिध्यात राहून जीवनाचा उद्धार होतो, जीवनाची तृप्ती, जीवनाला अर्थ प्राप्त होतो. हा अर्थ, भावार्थ या प्रस्तुत कवितेमध्ये काय आहे संत एकनाथांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर प्रस्तुत कवितेमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाठ्यपुस्तकामध्ये हा अभंग किंवा कविता पाहावी. सर्वप्रथम आपण ऐकून घ्या. ऐकून घेतल्यानंतर काय आपण प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊया. सुरुवात करत आहोत. जेवी चंद्र किरण चकोरासी, जेवी चंद्र किरण चकोरासी, पाखोवा जेवी पिलियासी, जीवन जैसे का जीवासी, तेवी सर्वासी मृदुत्व. या स्टांजामध्ये संत एकनाथ म्हणतायत की जेवी चंद्रकिरण चकोरांसी, ज्या पद्धतीने चंद्रकिरण हे चकोर या पक्षीसाठी काय महत्त्वाचे आहे, या चंद्रकिरणाच्या सानिध्यात चंद्रकिरणापासून काय तो आपलं जीवन जगत असतो, तो त्यासाठी ती अतिशय आतुर असतो. ज्या पद्धतीने पाखोवा जेवी पिलियांसी, पाखोवा म्हणजे काय पंख, पंख हे नवीन जन्मजात पिलांसाठी जेवढे महत्त्वाचे असतात, जीवन जैसे का जीवांसी, जीवन ज्या पद्धतीने जीवांसाठी सजीवांसाठी जीवन म्हणजे ते काय पाणी आवश्यक आहे, तेवी सर्वांसी मृदुत्व, त्या पद्धतीने तैवी म्हणजे त्या पद्धतीने योगी पुरुष हा सर्वांसाठी काय आहे मृदू आहे. इथे काय आहे संत एकनाथांनी योगी पुरुषाची योगीची तुलना कशी पाण्याबद्दल केली की ज्या पद्धतीने चकोर पक्षीसाठी चंद्रकिरण आवश्यक आहे, पंख पक्षींच्या पिलांसाठी आवश्यक आहे, पाणी सर्वांसाठी सजीवांसाठी आवश्यक आहे, त्याच पद्धतीने पाण्याप्रमाणे मृदुत्व हे योगी पुरुषाचं काय आहे महत्त्व आहे, आवश्यक आहे. जळवरी वरी क्षाळी मळ, योगी यास बाह्य करी निर्मळ, उदक सुखी करी एक वेळ, योगी सर्व काळ सुखदाता. जळ वरीवरी करी क्षाळी मळ. जळ म्हणजे पाणी. पाणी काय करतं, ज्या पद्धतीने आपण आंघोळ करतो, आंघोळ करताना काय पाणी आपल्या शरीराचा वरचा मळ काय आहे धुवून साफ करतो. तर इथे एकनाथांनी पाणी आणि योग्याची तुलना केली. पाणी शरीराचा मळ हा काय आहे धुवून काढतो, परंतु काय आहे योगी पुरुष सबाह्य म्हणजे आतून आणि बाहेरून व्यक्तीच्या आतला आणि बाहेरचा मळ जो आहे, अंतरात्म्यातला मळ आहे काय योगीच्या सानिध्यात आल्यामुळे काय आहे व्यक्तीचा संपूर्ण मळ हा काय शुद्ध होऊन जातो. उदक सुखी करी एक वेळ, पाणी उदक, उदक म्हणजे पाणी, पाणी काय आपण तहान लागल्यानंतर कडक उन्हातून आल्यानंतर तहान लागल्यानंतर एक वेळ पाणी प्यायल्यानंतर काय आपल्याला आनंद मिळतो, तृप्ती मिळते. परंतु काय आहे उदक सुखी करी एक वेळ, उदक काय आहे एक वेळेस सुख करतं, पाणी काय तात्पुरतं सुख आपल्याला प्रदान करतं, परंतु योगी सर्वकाळ सुखदाता, परंतु योग्याचं सानिध्य आहे किंवा योगी हा पुरुष काय आहे हा सर्वकाळ काय आहे सुख देण्याचं काम करतो. उदकाचे सुख ते किती, उदकाचे सुख ते किती, सवेची क्षणे तृषिते होती. इथे संत एकनाथांनी पुन्हा समजावून सांगितलं आहे पुढच्या पंक्तीमध्ये की उदकाचे पाण्याचं सुख किती आहे की जोपर्यंत काय आपल्याला तहान तृप्त होते, परंतु काय क्षणभर हे पाण्याचे काय आहे आपल्याला शांती, आपल्याला सुख प्रदान करतं. योगी या दे स्वानंद तृप्ती, सुखासी विकृती पै नाही. पाणी हे काय आहे तहान भागवण्याचं काम करतं, पण पाण्यापासून भागवलेलं तहान ही काय आहे क्षणापुरती ती तहान भागते, आपल्याला काही वेळाने काय आहे परत तहान ही लागतेच. परंतु योगी पुरुष हा काय अशा पद्धतीने स्वानंद तृप्ती म्हणजे व्यक्तीला अशा पद्धतीचा आनंद देतो, अशा पद्धतीने त्याच्या अंतर आत्म्याला तृप्ती शांती प्रदान करतो, ज्या सुखामध्ये कुठल्याही प्रकारची विकृती राहत नाही, जे सदा सर्व काळ ते सुख काय राहतं. या ठिकाणी एक संत एकनाथांनी उदकाची आणि योगेची तुलना इथे काय आहे सुख प्रदान करण्यामध्ये काय आहे तृष्णेची तृप्ती करण्यामध्ये काय फरक आपल्याला पटवून दिलेला आहे. उदकाची जे मधुरता ते रसनेसीची तत्वता, योगी याचे गोडपण पाहता होय निवविता सर्वेंद्रिया. उदकाची मधुरता, पाणी हे कसं आहे प्यायल्यानंतर तहान भागवताना कसं आहे त्याची चव जी गोड लागते ती कुठे शरीरातल्या फक्त जिभेलाच त्या आनंदाची त्या चवीची काय आहे आपल्याला अंतर्भूती होते. परंतु योगियाचे गोडपण पाहता होय निवविता सर्वेंद्रिय. योगियाचे जे गोडपण आहे, योगी पुरुषाच्या सानिध्यात राहिल्याने जो काही स्वानंद तृप्ती मिळते, जी काही गोडपणा मिळतो, त्या गोडपणा हा आपल्या शरीराच्या प्रत्येक ज्ञानेंद्रियाला, प्रत्येक अवयवाला काय आहे सर्वदा सुख देण्याचं काम करतं, त्याची तृष्णा काय आहे निवविण्याचं काम करतं. मेघमुखे अधपतन उदकाचे देखो जान, अधपाते निववित जन अन्नदान सकळांशी. या ठिकाणी काय आहे, पाणी, मेघमुखे अधपतन म्हणजे मेघाचं मुख, मेघ म्हणजे काय ढग, ढगांचे तोंड कुठं आहे जमिनीच्या म्हणजे खालच्या, अधपतन म्हणजे खालच्या दिशेने काय आहे, अधपतन खालच्या दिशेने, उदकाची देखून जाणे म्हणजे आकाशातून पाणी खालच्या दिशेने पडतं. अधपाते निववती जन, पाणी आकाशातून खाली पडल्यानंतर काय आहे जन, जन म्हणजे लोकांचं काय आहे जे काही तृष्णा असेल, तहान असेल, गरजा असेल, त्या गरजा भागवण्याचं काम करतं. आणि अन्नदान सकळांची आकाशातून मेघातून पाणी पडल्यामुळे जमिनीवर काय आहे की पीक येतं, त्या पिकातून काय आहे जे अन्न मिळतं ते अन्नदान काम करण्याचं काम काय करतं पाणी करतं. येथे सकळांची म्हणजे सगळ्यांना. तैसे योगी यासी खालू ते येणे, जे इहलोकी जन्म पावने, जन निववी श्रवण कीर्तने, निज ज्ञाने उद्धरी. तैसे योगियासे खालते येणे, ज्या पद्धतीने आकाशातून मेघातून पाणी खाली येतं त्याच पद्धतीने काय आहे योगी पुरुष हा काय आहे स्वर्गातून इहलोकामध्ये काय आहे खाली येतो, जन्म घेतो आणि आपल्या कीर्तनाने, आपल्या वचनाने काय आहे जनांचे कानांना काय आहे श्रवण कीर्तनाने काय आहे त्यांचे तृष्णा भागवण्याचं काम करतो. त्यांचा जीवन सामान्य जनांचे जीवन काय आहे उद्धारण्याचं कार्य जे आहे, जे अलौकिक कार्य आहे, हे अलौकिक कार्य योगी आपल्या जीवनामध्ये करत असतो. या ठिकाणी काय आहे संपूर्ण कवितेमध्ये प्रत्येक ओळीमध्ये संत एकनाथ यांनी काय आहे की पाणी आणि योगी पुरुष यांचं काय आहे विविध दृष्टांताद्वारे महत्त्व पटवून दिलं आहे की कशा पद्धतीने योगी हा पाण्यापेक्षा सर्व सदाकाळ काय श्रेष्ठ आहे. ही कविता, हा अभंग आपल्याला काय आहे वारंवार म्हणायचा आहे, हा पाठ करायचा आहे. त्याच पद्धतीने आपण याला समजून घ्यायचं आहे की योगी पुरुष म्हणजे काय, योगी पुरुषाचं कार्य काय आहे, पाण्याचं कार्य काय आहे, दोघांमध्ये साधर्म्य काय आणि यामध्ये संत एकनाथांनी योगी पुरुषाला कशा पद्धतीने विशिष्ट दृष्टांताद्वारे श्रेष्ठत्व प्रदान केलेलं आहे.
हे झाल्यानंतर आपल्याला काय आहे, जे अर्थ आहे शब्दांचे ते अर्थ समजून घ्यायचे आहे आणि स्वाध्याय जो आहे हा स्वाध्याय आपणाला आपल्या स्वाध्याय पुस्तिकेमध्ये काय आहे करायचा आहे. जर आपल्याला काही शंका कुशंका असतील, ज्यावेळेस आपण क्लासमध्ये याल त्यावेळेस काय आपण पुढील प्रश्न काही शंका आपण विचारू शकता. याचबरोबर मी CM Shaikh आपला आभार मानतो आणि आपली इजाजत घेतो. धन्यवाद.